नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत सर्व इयत्तेसाठी उपयुक्त, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त विरामचिन्हे व त्याचे प्रकार. आता विरामचिन्हासंबंधित अगदी चौथी पाचवीपासून तर बारावीपर्यंतच्या परीक्षेमध्ये यावर आधारित प्रश्न विचारले जातात. तसेच सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा यावर आधारित जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना मराठी भाषेतील विरामचिन्हे व त्याचे प्रकार यांचा अभ्यास करण्यापूर्वी विरामचिन्हे म्हणजे काय ते समजून घेणे महत्त्वाचे आहे. विरामचिन्हे हा शब्द विराम प्लस चिन्ह म्हणजेच विरामचिन्हे असा तयार झाला आहे. यामध्ये शब्दामधील विराम म्हणजे थांबणे व चिन्हे म्हणजे खुणा असा त्याचा अर्थ होतो. पहिले आपण सर्व विरामचिन्हे आणि त्यांची नावे या ठिकाणी लिहून घेऊया. पूर्णविराम, त्यासमोर चिन्ह दिलं आहे. अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, अवतरण चिन्ह, संयोग चिन्ह, अपसारण चिन्ह किंवा त्याला स्पष्टीकरण चिन्ह असेही म्हणतात, लोपचिन्ह, दंड, यामध्ये एकेरी दंड आणि दुहेरी दंड असे दोन प्रकारचे चिन्ह असतात. या सर्व चिन्हांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. भाषेमधील एखादा उतारा वाचत असताना विरामचिन्हांचे महत्त्व लक्षात घेणे आवश्यक असते. एखादे वाक्य वाचत असताना काही वेळा आपण थांबतो म्हणजे विराम घेतो. हा विराम किती वेळ घ्यायचा हे विरामचिन्हामुळे लक्षात येते. लेखनात विरामचिन्हे नसली तर वाक्य कोठे संपले व कोठे सुरू झाले, ते कसे उच्चारायचे हे समजणार नाही. म्हणून विरामचिन्हांचा योग्य वापर केव्हा व कोठे करावा याची माहिती आपल्याला असायलाच हवी. आपण बोलताना एकसारखे बोलत नाही, वाचतानाही सारखे वाचत नाही. बोलताना किंवा वाचताना थोडे थांबतो, काही ठिकाणी अर्धवट थांबतो व काही ठिकाणी पूर्ण थांबतो. थांबणे यालाच विसावा किंवा विराम म्हणतात. आता आपण या विरामचिन्हाची थोडक्यात माहिती बघूया. तर पूर्णविराम या ठिकाणी चिन्ह कसं असते आणि त्याचं नावसुद्धा दिलं आहे. भाषेमध्ये जेथे एखादा विचार पूर्ण प्रगट झालेला दिसतो व बोलताना तसे दर्शवण्यासाठी आपण तेथे पूर्ण थांबतो. थांबण्याची खूण म्हणून बारीकसा डॉट असे चिन्ह वापरले जाते, त्याला पूर्णविराम म्हणतात.
एखादे वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी वाक्याच्या शेवटी पूर्णविराम वापरतात. उदाहरण बघा, पक्षी झाडावर बसला, मला आई आवडते, तो घरी गेला, संगीताने फुले आणली. या सर्व वाक्यांच्या समोर आपण काय दिलं आहे? पूर्णविराम दिला आहे. एखाद्या नावामधील आद्याक्षरे किंवा संक्षिप्त रूपाच्या शेवटी पूर्णविराम वापरले जातात. उदाहरण अ ब क, किंवा या ठिकाणी उदाहरण दिलं आहे आपण विदा सावरकर. त्याचं पूर्ण नाव विनायक दामोदर सावरकर असं आपण नेहमी लिहित नाही, तर विदा सावरकर, तर वीच्या समोर आपण हे चिन्ह देत असतो. त्यानंतर आहे अर्धविराम, एक डॉट आणि असा बारीकसा कॉमा त्यामध्ये असतो. तर विरामचिन्हे व त्याचे प्रकार यांचा अभ्यास करताना जेव्हा भाषेचे लेखन करताना आपण वाक्यात ज्या ठिकाणी अधिक वेळ थांबावे लागते परंतु बोलणे मात्र पूर्ण होत नाही, त्यासाठी हे अर्धविराम चिन्ह वापरतात. दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययाने जोडताना अर्धविराम वापरतात. उदाहरण, त्याने खूप प्रयत्न केला परंतु शर्यत हरला. प्रयत्न केला याच्यामध्ये केला आणि परंतुच्यामध्ये हे चिन्ह आपण दिलं आहे. दुसरं उदाहरण आहे, ढग खूप गरजत होते पण पाऊस मात्र आला नाही. हे काम अवघड होते पण गोविंदा कल्पक होता. अशा प्रकारचे हे चिन्ह वापरून वाक्य तयार करता येतात किंवा लिहिता येतात. अशा प्रकारच्या जास्तीत जास्त वाक्यांचा तुम्ही सराव करायचा. तिसरं चिन्ह आहे स्वल्पविराम. वाक्यात जेथे थोडेसे थांबावे लागते तेथे हे स्वल्पविराम चिन्ह देतात. नामे, सर्वनामे, विशेषणे, क्रियापदे इत्यादी समान जातीचे अनेक शब्द एकत्र आले तर अशा प्रत्येक शब्दापुढे स्वल्पविराम वापरले जाते. एकाच जातीचे शब्द किंवा छोटी वाक्ये लागोपाठ आल्यास तसेच संबोधन दाखवताना स्वल्पविराम याचा वापर होतो. उदाहरण, राजूने बाजारातून केळी, द्राक्ष, अंजीर, कलिंगड ही फळे आणली. फळाच्या मधात जे जे चिन्ह दिलं आहे त्याला स्वल्पविराम असे म्हणतात. दुसरं वाक्य आहे, अनिलला मराठी, गणित, विज्ञान हे विषय आवडतात. तिसरं वाक्य आहे, शिकारी पुन्हा गेला, जाळे पसरवले आणि बाजूला जाऊन बसला. महाराज मला माफ करा. महाराज आणि मला याच्यामध्ये जे चिन्ह आहे ते सुद्धा स्वल्पविरामचं आहे. त्यानंतर आहे अपूर्णविराम. दोन डॉट त्याला अपूर्णविराम असे म्हणतात. वाक्य लिहिताना जेव्हा वाक्याच्या शेवटी एखादा तपशील द्यावायचा असतो तेव्हा त्या तपशिलाच्या आधी हे पूर्णविराम चिन्ह वापरतात. उदाहरण, मुख्य ऋतू तीन आहेत, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. आणि दुसरं उदाहरण आहे, पुढील पर्याय क्रमांक चौकटीत लिहा, 4, 6, 8, 10. लिहायच्या समोर जे चिन्ह आहे ते अपूर्णविरामचं आहे. त्यानंतर प्रश्नचिन्ह. वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी हे चिन्ह वापरतात, त्याला प्रश्नचिन्ह असे म्हणतात. उदाहरण, तुमच्या हातात काय आहे? तुझे नाव काय आहे?
त्यानंतर आहे उद्गारवाचक चिन्ह. जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये मनातील हर्ष, आश्चर्य, दुःख इत्यादीपैकी कोणतीही भावना व्यक्त करायची असते तेव्हा अशा भावना व्यक्त करणाऱ्या शब्दांच्या शेवटी हे उद्गार चिन्ह देतात. तसेच केवल प्रयोगी शब्दही आपल्या मनातील विकार दाखविण्यासाठीच वाक्यात वापरले जातात. म्हणून केवल प्रयोगी शब्दापुढे व त्या वाक्यापुढे उद्गार चिन्ह वापरले जाते. उदाहरण, अरे बापरे, केवढा मोठा साप हा. दुसरं वाक्य आहे, ओ हो हो, किती मोठी जखम आहे ही. त्यानंतर आहे अवतरण चिन्ह. या ठिकाणी दोन प्रकारचे अवतरण आहे, एकेरी अवतरण आणि दुहेरी अवतरण. महत्त्वाचे शब्द किंवा शब्दसमूह किंवा दुसऱ्यांचे म्हणणे हा ह्या किंवा ह्या म्हणजे हे दोन विरामचिन्ह दर्शवित जातात. या चिन्हांना अवतरण चिन्ह असे म्हणतात. आता एकेरी अवतरणमध्ये बघा, जेव्हा एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असल्यास एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. उदाहरण, ययाती हे पुस्तक वि. स. खांडेकर यांनी लिहिले आहे. दुसरं वाक्य आहे, दौलताबादचे जुने नाव देवगिरी असे होते. ज्या शब्दावर आपल्याला जोर द्यायचा आहे ते शब्द आपण एकेरी अवतरण चिन्हामध्ये लिहिले आहे. दुहेरी अवतरण चिन्ह बघा, व्याकरणामध्ये एखाद्या वाक्यामध्ये बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्यासाठी वापरतात. दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो. दुसरं बोललं आहे तसंच्या तसंच आपल्याला दुसऱ्याला सांगायचं आहे तेव्हा ते वाक्य दुहेरी अवतरण चिन्हामध्ये लिहिलेलं असते. त्यामुळे आपल्याला बोलणाऱ्याचे शब्द अधोरेखित करता येतात. उदाहरण, बिरबल म्हणाला, तुमचे नाव काय आहे? तर तुमचे नाव काय आहे हे वाक्य दुहेरी अवतरण चिन्हामध्ये लिहावं लागते. त्यानंतर आहे संयोग चिन्ह. एक आडवी डॅश, त्या चिन्हाला संयोग चिन्ह म्हणतात. मराठी व्याकरणामध्ये सामासिक शब्दातील प्रत्येक दोन पदामध्ये ही खूण असते, तिला संयोग चिन्ह असे म्हणतात. दोन शब्दामधील परस्पर संबंध दर्शवण्यासाठी संयोग चिन्हाचा वापर व्याकरणामध्ये केला जातो. दोन शब्द जोडताना हे चिन्ह वापरतात, जसं की हरिहर, रामकृष्ण, गंगा यमुना, विद्यार्थी भांडार. ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास, जसे की शिवाजी महाराजांचा जन्म शिव, आता ही ओळ पूर्ण झाली आणि नेरी खाली लिहायचं तेव्हा त्या वाक्यामध्ये वरी हे चिन्ह वापरतात. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला असं ते पूर्ण वाक्य तयार होते. त्यानंतर आहे अपसारण चिन्ह किंवा स्पष्टीकरण चिन्ह. मराठी व्याकरणामध्ये वाक्यामध्ये एखाद्या गोष्टीचा किंवा बाबींचा खुलासा किंवा स्पष्टीकरण करावयाच्या वेळी या चिन्हाचा उपयोग करतात, त्याला अपसारण चिन्ह असे म्हणतात. उदाहरण, मिनल आज एक चित्र काढणार होती पण, त्यासमोर अपसारण चिन्ह दिलं आहे. त्यानंतर आहे लोपचिन्ह.
जेव्हा एखादे वाक्य बोलता बोलता मध्येच विचार खंडित आपण बोलताना थोडे थांबतो तेव्हा लोपचिन्ह वापरले जाते. उदाहरण, मला हे पाहायचं होतं पण आई मला 100 रुपये, यामध्ये लोपचिन्हे दिलेले आहेत. नंतर दंड आहे. हे चिन्ह एकेरी दंड आणि दुहेरी दंड असते. त्यासमोर ते चिन्हे लिहून दिले आहेत किंवा आपण ते चिन्ह काढली आहेत. मराठी व्याकरणामध्ये ओवी, अभंग, श्लोक यांच्या शेवटी दाखवण्यासाठी दंड वापरले जातात. उदाहरण, देह देवाचे मंदिर आता आत्मा परमेश्वर. देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर. आणि दुसरं वाक्य आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. तर viramchinhe va tyache prakar महत्त्वाची माहिती. तारीख, महिना, वर्ष दाखविण्यासाठी विग्रहचिन्ह वापरतात. उदाहरण, दिनांक 7/5/2020 रोजी असं आपण हे विग्रहचिन्ह आहे. शब्दाच्या संक्षिप्त रूपासमोर या कंसामध्ये जे चिन्ह दिलं आहे ते चिन्ह वापरतात. जसं की डॉक्टरसाठी, प्राध्यापकसाठी आपण पूर्ण डॉक्टर किंवा प्राध्यापक असं न लिहिता त्यासमोर हे चिन्ह देत असतो. त्या चिन्हाला जुन्या काळी संक्षिप्त रूप लिहून दाखवण्यासाठी जास्तीचा काना वापरीत असत. उदाहरण, रावसाहेबसाठी रावसो. अजूनही कोल्हापूरसारख्या काही जिल्ह्यात रावसाहेबासाठी अशा प्रकारचा, आप्पासाहेबासाठी जास्तीचे काने असलेले शब्द वापरतात. तात्यासाहेबासाठी ते असेच लिहितात. मराठी व्याकरणामध्ये काही ठिकाणी किंवा या शब्दाऐवजी अशी खूण वापरतात. उदाहरण, प्रगती पुस्तकावर वडील, पालक यांची सही आणावी. तर हे किंवा या शब्दासाठी वापरावयाचं चिन्ह आहे. अजूनही या चिन्हांचा वापर केला जातो. विरामचिन्हाखेरीज छापलेल्या मजकुरात काही छपाई चिन्हे आढळतात. उदाहरण, आता एकेरी खंजीर नावाचे चिन्ह या ठिकाणी ते चिन्ह आहे. मजकुरातल्या एखाद्या शब्दांचे किंवा वाक्याचे स्पष्टीकरण जेव्हा पानाच्या तळाशी देतात तेव्हा त्या शब्दालागून वापरतात की आपल्याला समजते की या शब्दाचा अर्थ आपल्याला कळत नसल्यास तो खाली दिला आहे. याच कारणासाठी दुहेरी खंजीर म्हणजे तारा, कधी कधी तारा हे चिन्हसुद्धा देतात की त्याचा अर्थ खाली आहे, हे त्यावरून आपले हे लक्षात येते. मराठी व्याकरणामध्ये आणि रोजच्या जीवनामध्ये नेहमी वापरले जाणारे त्याचबरोबर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असे viramchinhe va tyache prakar आपण आज या व्हिडिओमध्ये अभ्यासले आहेत. विरामचिन्हांचा वापर केल्याशिवाय तुमचे वाक्य शुद्ध लेखनाच्या दृष्टिकोनातून पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे सर्व viramchinhe va tyache prakar यांचा अभ्यास हा अनिवार्य ठरतो. अशा प्रकारे सर्व इयत्तेच्या परीक्षेसाठी तसेच सर्व स्पर्धा परीक्षेसाठी, बोर्ड परीक्षेसाठी उपयुक्त आपण विरामचिन्हे व त्यांचा प्रकार यांचा सविस्तर अभ्यास केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.